अथर्व इतक्या कमालीचा शांत कसा काय राहू शकतो? शाळा सुटल्यावर सगळी मुले जातात. पण हा तर माझ्यासोबत पाळणाघरातही दिवसभरसुद्धा तो शांतपणे बसून फक्त सगळ्यांना बघत असतो. काहीच बोलत नाही. विचारले तरी खुणेने सांगतो. तुम्ही दोघेच असता इथे आणि तुम्हीसुद्धा नोकरीसाठी दिवसभर बाहेर. तुम्ही तिघे एकमेकांसोबत इतक्या कमी वेळ असता तर त्याच्याशी बोलणार कोण? आणि आपणहून त्याला बोलतं केलं नाही तर तो असाच अबोल राहील. तुम्ही आधी एखाद्या डॉक्टरांना भेटा. त्याच्या जिभेला काही अडचण नाही ना? की एकटा पडलाय तो? असे असेल तर याच्या सोबतीला आणखी एखादं भावंड आणायचे मनावर घ्या. मी एकटी किती वेळा सांगणार तुम्हाला या गोष्टी? दरवेळी मी बोलते आणि तू मान डोलवत हो म्हणते. पण मला त्याच्यात फरक दिसत नाही. लेकरू खूप गुणी आहे तुमचं. तुम्हाला सोडून इथे दिवसभर शहाण्यासारखं राहतं. शाळेत शिकवताना आणि मधल्या वेळेत मुलांसाठी खेळायला काढलेली सगळी खेळणी हा नीट बॉक्समध्ये भरून ठेवतो. ह्याला प्रत्येक गोष्टीची जागा पाठ झाली आहे इतक्या चटकन. नव्या प्रवेशासाठी कुणी पालक आले की हा बरोबर त्यांना बसवतो आणि मला आत येऊन सांगतो. पण हे सारं मूकपणे, खुणांनी. मला काळजी वाटते त्याची. उद्या सुट्टी आहे ना रविवारची? मग ह्याला दाखवून आण आणि मला सांग काय म्हणतात डॉक्टर ते. अनेक वेळा यातले थोडे थोडे आम्हाला आणि खासकरून मला हे मीना मॅडमनी सांगितले होते. सुरुवातीला आठवडाभर तर त्या प्रचंड खुश होत्या त्याच्या शांत बसण्यावर. खूप कौतुकही केलं त्यांनी. पण नंतर त्यांना काळजी वाटली असावी म्हणून त्यांनी माझ्याशी याविषयी बोलायला सुरुवात केली. पहली मुलाकात है जी, पहली मुलाकात है असं सांगून कधी मी वेळ मारून नेली तर कधी कोणी दुसरे पालक आल्याने त्यांना माझ्याशी बोलणे थांबवून त्यांना बघावे लागले होते. प्रत्येक मुलाची वाढ थोड्याफार प्रमाणात मागेपुढे असते आणि मुले थोडी उशिरा बोलतात, आधी चालतात असं कुणीतरी सांगितलेलं मला आठवत होते. आणि त्याप्रमाणे तो खूप लवकर चालायला लागला होता. त्यामुळे बोलण्याचे थोडे उशिरा होईल कदाचित अशी माझी मानसिक तयारी आहे हे एकदा मी त्यांना सांगून झाले होते. परंतु आम्ही इंदोरमध्ये नवीनच राहायला आलो आहोत आणि सोबत घरी कोणी मोठे माणूस सांगायला नाही या विचाराने आम्ही कॉलनीतच ज्यांची घरगुती शाळा आणि शाळेनंतर पाळणाघर होते अशा चाइल्ड केअर नावाच्या नर्सरीत अथर्वचे नाव घालून शाळेच्या मुख्य मीनाताई ह्यांना आमचे लेकरू रोज सकाळी सोपवून कामाला जायचो. आम्ही जसा त्यांना जीव लावला आणि भरवशावर लेकरू सोपवले तशा त्याही त्या परक्या शहरात स्वघोषित आमच्या पालक झाल्या. घरात अथर्व व्यवस्थित बोलतो, काही अडचण नाही हे आता त्यांना खरे वाटत नव्हते की शाळेत का बोलत नाही याचे. माहिती नाही म्हणून त्यांना संधी मिळाली तशी त्या दिवशी त्यांनी डॉक्टरकडे जायचं नाहीतर सोमवारी ह्याला मी पाळणाघरात थांबू देणार नाही अशी प्रेमळ धमकी दिल्यावर मी पण उद्या दाखवते डॉक्टरला असे सांगून घरी आले. त्या आजच जा म्हणत होत्या आणि मी उद्या जाईल म्हणून निघाले आणि दुसरा दिवस उगवला तेव्हा चार ठिकाणी हिंडून झाल्यावर त्यांना फोन केल्यावर समजले की रविवारी कोणताच डॉक्टर आम्हाला सापडणार नाही, त्यासाठीच त्या काल जा म्हणत होत्या. नव्या शहरात येऊन महिनाभरच झाला आहे, त्यामुळे आम्हाला हे माहिती नाही यावर विश्वास ठेवत त्यांनी आम्हाला आणखी थोडा वेळ दिला. चार पाच दिवस गेले असतील. त्यानंतर एक दिवस नेमकं मला ऑफिसमध्ये मीटिंगमध्ये अडकल्याने अर्धा तास उशीर झाला. तर मीना मॅडम दारात उभ्या राहून माझी वाट पाहत होत्या. मला पाहताच सुटकेचा निश्वास सोडत त्या म्हणाल्या, उद्यापासून उशिरा येणार असशील तर ह्याला सांभाळायचे जास्त पैसे. आता लेकराने काय केले या काळजीने आणि त्या जे काही बोलल्या ते न समजल्याने मी नुसते बरे, ठीक आहे, देईल मी म्हणत अथर्वला आवाज दिला तर तो अंगात घातलेल्या नव्या ड्रेसमध्ये बाहेर आला. आज मला हे मीना मॅडमनी दिले, त्या खूप खुश आहेत, त्यांनी माझे खूप लाड केले असे अथर्व मला सांगत असताना मीना मॅडम हसत म्हणाल्या. अगं तुला उशीर झाला तर जास्त पैसे दे असे नाही म्हटले मी. उलटे मला जास्त पैसे मिळाले आज, तसे आणखीही मिळतील असे सांगत होते. इतके दिवस न बोलणारा हा नवीन ॲडमिशन घेण्यासाठी आलेल्या पालकांच्या समोर इतका घडाघडा बोलला की त्यांनी हातोहात पूर्ण वर्षभराची फी भरून त्यांच्या मुलाचे नाव नोंदवले आहे. उद्या आणखी काही मित्रांच्या मुलांसाठी ते स्वतः त्यांना घेऊन येणार आहेत. एकाच शब्दाला मी हिंदी आणि इंग्रजीमध्ये काय म्हणतात आणि त्याची सविस्तर माहिती देत मुलांना शिकवते आत्ताच तर शाळा सुरू झाली आहे, त्यामुळे त्यांचे लगेच पाठ होईल अशी अपेक्षाच नव्हती. पण याने सगळ्या गोष्टी हिंदी व इंग्लिश सोबत मराठीत आणि कानडामध्ये त्यांना सांगितल्या आणि ते खूप खुश झाले. तुम्ही बँगलोरला होतात आणि घरी मराठी बोलता, त्यामुळे याला सुरुवातीला हिंदी बोलणे जमत नसावे, त्यामुळे तो गप्प असेल, हे आज माझ्या लक्षात आले. लेकरू बक्षीस मिळालेल्या नव्या ड्रेसमध्ये खुश कारण मला यायला उशीर झाला तोवर त्याच्यासाठी मीना मॅडमनी ड्रेस मागवून घेतला होता. खाऊ दिला होता. मीना मॅडमही त्यांची अथर्व बोलत नाही, शांत असतो ही काळजी मिटली आणि शाळेला एक नवा डेमोबॉय मिळाला म्हणून कधी रविवारी पालक आले तर तासभर याला त्यांच्याशी बोलायला पाठव गं म्हणत खुश होत्या. आणि मी मात्र माझं लेकरू एकदा बोलायला लागले की कसे अखंड बडबडत राहते माहिती असल्याने त्यांचा आनंद असाच टिकून राहो यासाठी प्रार्थना करत गाणं म्हणत होते. जीवनात ही घडी अशीच राहू दे. ही कथा आवडल्या असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.